त्या ठिकाणी गोड आपला समारोप होतो आहे. तर उद्या आपल्या कथेचा समारोप. गेल्या 1.25-1.5 महिन्यापासून आपला चाललेला हा मुक्ताबाई चरित्र कथा आणि मुक्ताबाई कथेचा आपला जरी 7 दिवस कीर्तन सप्ताह असला तर 7 दिवसानंतर आपल्या करमत नाही. त्या ठिकाणी गेल्या 1.5 महिन्यापासून तुमच्याजवळ मी 9:30 ते 10:30 येतोय. हे मी माझ्या आयुष्यातला घडलेला पहिला प्रसंग आहे की कुठे जातोय मी आणि 9:30 ते 10:30 भगवंतावर बोलायचा प्रसंग माझ्याकडे आला, माझ्यासारख्या एका सामान्य अशा भक्तावर. आणि सामान्य अशा भक्तावर कोणता प्रसंग आला तर कथा काही 7 दिवसाची नाही घेण्याचा आला, तर दीड दीड महिन्याची कथा घेण्याचा योग आला बघा.
एकदम भारी झालं.
तर त्या ठिकाणी मुक्ताबाई चरित्र तुम्हाला त्या 1.5 महिन्यामध्ये जे काही मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, मी निमित्त होतो.
सर्व
मात्र खरा जो विचार होता तो आदिशक्ती मुक्ताबाईचा होता. जे काही चांगलं होतं, जे काही चांगलं देण्याचा मी प्रयत्न केला, ते विचार आदिशक्ती मुक्ताबाईचे होते, पांडुरंगाचे होते, विठ्ठलाचे होते. परंतु त्या चांगल्या विचारामध्ये न कळतपणे जर एखादी वाईट गोष्ट घटना तुमच्या कानावर आली असेल, ते माझ्या बुद्धीचा दोष तुम्ही समजा की ते माझा बुद्धीचा दोष असेल की मी एखादी गोष्ट बोलता बोलताना ओघामध्ये तुमच्या मनाला ती वाईट वाटली असेल, पण तो तुमचा लेकरू म्हणून तुम्ही मला माफ करा त्या गोष्टी.
नाही रे बाबा.
या ठिकाणी या कथेमध्ये, आपल्या मुक्ताबाई चरित्र कथेमध्ये आपल्या बऱ्याच गोष्टी या समजल्या, जीवन जगण्याची कला समजली, जीवन आपण जगत असताना विचार कसा केला पाहिजे हे सुद्धा समजलं.
मस्त झालं.
आणि त्या ठिकाणी अहंकार होता कामा नये यातील सुद्धा मुक्ताबाईने आपल्याला सांगितलं.